Maharashtra मध्ये जर बघितलं तर तुमच्या वयाचे जे नेते आहेत त्यांची मुलं आणि काही काही जणांची नातवंड सुद्धा राजकारणात आलेली आहेत. आपले जे चिरंजीव आहेत जयसिंग, ते त्यांना राजकारणात आवडत नाही किंवा काय?
नाही, असं नाही. तसं मी माझ्या मुलालाही सांगितलं, तुला जे काही करायचं ते कर, ते नाही येणार.
कारण आपण आपल्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये सुद्धा ते कुठेही असे समोर आले नाहीत.
राजकारण यायचं असेल तर ठीक आहे, पण मी सुरुवातीपासून केलं पाहिजे.
बरोबर.
एकदम अचानक माझा मुलगा म्हणून जाऊन तिथं केलं तर ते नाही चालणार नाही. पण त्यांनी पण ते मान्य केलं की नाही, मी आले तर त्याचा काय इतर फायदा घेतात, काहीतरी चुका त्यातून घडतात. आणि म्हणून आम्ही ठरवलं, मुलालाही सांगितलं की तू इथं मी असताना काही इथं काम बिझनेस वगैरे काही करायचं नाही. शिक्षण त्याचं झालं आणि नंतर तो बाजूला गेला, म्हणून मग दिल्लीतच जास्त वास्तव राहिलं. कारण ते शेवटी घडतंच. एकदा काही लोक घेऊन गेले की आमचं आपण काहीतरी सुरू करू इथं Maharashtra त म्हणून गेले. मग ते पहिल्या दिवशीच तर ऊर्जा खात्याकडे गेले, मग अजित पवारांच्याकडे मिटिंग होती, ते गेले. हा गेला, मला एक समजलं की म्हटलं तू मिटिंगला काहीतरी धंद्याचं काय कोण गेला, तर म्हटलं आता पुन्हा खबरदार इथं Maharashtra त नाही काय काम करायचं.
तुम्ही सांगितलं त्यांना, पण त्यांनी ते ऐकलं.
मी सांगितलं की तिथे यायचं आणि ते नाही ऐकलं, कारण ते शक्यच नाही ना. मुख्यमंत्र्याचा मुलगा म्हटल्यावर कोण तिथे काय बघणार, ते वेगळाच बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो. आणि एक मला I am lucky की त्याने कधीही पदाचा गैरवापर केला नाही. वर्षावर कधी आला तर टॅक्सीतून यायचा, ते सगळे शिपाई अडवायचे, हे कोण आहेत, मग कोणतरी सांगायचं आहे त्याला सोडा त्याला अजून चिरंजीव.
हो, बरोबर आहे. हो, साहेबांचे चिरंजीव आहेत
कधीच त्यांनी दाखवलं नाही की कोण आहे काय. एक सुदैवानं मला ती चांगली हे मिळाली. आता त्यांचं काय झालं, त्यांनी त्यांच्या काय महत्त्वाकांक्षा होत्या, मला वेळ द्यायला मिळालं नाही. कुटुंबाचं फार नुकसान होतं ह्याच्यामध्ये, पूर्ण वेळ दिल्यामुळं, आणि घरगुती समस्याकडे बघायला वेळच मिळत नाही अजिबात.
राजकारणात.